अशी ठेवा कपाटात साडी छान छान. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत की आपली साडी असते ती व्यवस्थित नीटनेटकी कपाटात कशी ठेवली जाईल आणि त्यासोबत देखील आपण ब्लाऊज व्यवस्थित कसं ठेवू त्यासोबत ते बघणार आहोत. तर इथं मी ब्लाऊज घेतलेला आहे. तर बऱ्याचदा काय होतं, आपलं ब्लाऊज आहे ना हरवून जातो. आपण बाहेरून येतो, साडी काढतो, गाऊन घालून घेतो आणि ब्लाऊज एकीकडे आणि साडी एकीकडे पडते. तर आपण आता काय करणार आहोत, साडी आणि ब्लाऊज व्यवस्थित सापडावे म्हणून आपण त्यामध्ये साडी ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. तर अशा पद्धतीने आपण फोल्डिंग करणार आहोत आणि त्यांना जे हुक आहेत ते लावून घेणार आहोत आणि अशी त्यांची जी स्लीव्ज आहे तिला आपण अशी फोल्डिंग करणार आहोत. आता फोल्डिंग केल्यानंतर काय करायचं, आपण हँगरला लावतो. जेव्हा आपण कपाटात साड्या ठेवतो तर काही ठिकाणी आपण हँगरला लावलेले असतात काही लेडीजांनी, तर त्यांच्यासाठी आपण असं मध्यभागी हँगर अटकवणार आहोत आणि ते आपण अशा पद्धतीने ठेवणार आहोत. म्हणजे ब्लाऊजही पॅक होईल हँगरला आणि साडी देखील पडणार नाही, पूर्ण दोघं कवर होतील आणि व्यवस्थित ती कपाटात जाईल. आणि ज्यांच्याकडे कपाटात आपण खूप साड्या असतात आणि हँगरला लावायची नसते तर त्यासाठी काय करायचं, तर हँगर टाकून द्यायचं आणि दुसरी आपली पद्धत आहे तिला फोल्डिंग करून आपण छोटीशी घडी करायची आणि छोटीशी घडी केल्यानंतर बघा किती छोटी घडी झाली आपल्या साडीची पण आणि ब्लाऊजची पण. आहे का झंझट ठेवण्याची? तर तुम्हाला हे दोघं स्टेप आवडले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.